हे केंद्राकडून उरणला प्रकल्प आहे, हा येणाऱ्या शेतकरी अलिबाग सिडको करणार आहे.
आज निवडणुकीला बरोबर मोजून दहा बारा दिवस राहिलेले आहेत आणि उमेदवारांचा प्रचार दौरा कालपासून पनवेल विधानसभा मतदारसंघाच्या क्षेत्रामध्ये आणि काही अंशानं उरण विधानसभा मतदारसंघाच्या क्षेत्रामध्ये सुरू झालेला आहे. ज्या पद्धतीनं ही निवडणूक कलाकलानं पुढे जाते, एक अतिशय चांगलं वातावरण माननीय संजोगजी वाघेरे जे मशाल ह्या निशाणीवर ही निवडणूक लढतायत त्यांच्या दृष्टीनं आमच्या दृष्टीनं तयार होत आहे आणि या बाबतीत आपल्याशी चर्चा करावी, आपल्या माध्यमातून या ठिकाणी आमच्या उमेदवारीला आणि आमच्या एकंदर प्रचार यंत्रणेला प्रसिद्धी मिळावी या उद्देशानं आपल्याला या ठिकाणी आयोजित केलेला आहे. माननीय शरदचंद्रजी पवार साहेब, माननीय उद्धवजी, माननीय राहुलजी, त्याचसोबत या ठिकाणी समाजवादी पक्ष, आम आदमी पार्टी, शेतकरी कामगार पक्ष या महाविकास आघाडीतील घटक पक्षांसोबत मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, अनेक सामाजिक संघटना या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान आमच्यासोबत काम करतायत. मशाल ह्या चिन्हावर निवडणूक लढवणाऱ्या संजोग वाघेरे साहेबांना निवडून आणण्याच्या दृष्टीनं आम्हाला सहकार्य करतायत आणि एक अतिशय चांगलं वातावरण या मतदारसंघाच्या, मी आपल्याशी फक्त पनवेल आणि उरण कर्जतच्या बाबतीत चर्चा करेन. वरच्या बाजूला उमेदवार स्वतः काम करतायत ते आपल्याशी चर्चा करतील. एक अतिशय चांगलं वातावरण या निवडणुकीच्या दृष्टीनं कोकणातल्या या तीन मतदारसंघामध्ये पोषक असं वातावरण उमेदवारीला निर्माण झालेलं आहे. आणि या दरम्यान शेतकरी कामगार पक्ष, Congress, Rashtrawadi Congress, C P I M, Aam Aadmi party, Samajwadi पक्ष आणि सर्व ज्या सामाजिक संघटना आहेत त्या प्रचाराच्या यंत्रणेमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणावर सहभाग घेत आहेत. गावोगावी, शहरा शहरामध्ये उमेदवाराचा प्रचार अतिशय शिस्तबद्धरित्या सुरू आहे आणि त्यांना अतिशय चांगला प्रतिसाद देखील या ठिकाणी मिळतोय.
सिडकोचं लॉजिस्टिक पार्क पाचशे एकरमध्ये बनणार आहे. शेतकऱ्यांच्या जमिनी संपादन करणार आहे, त्याला विरोध आहे शेतकऱ्याचा, त्यांना हे करू.
आपल्या माध्यमातून प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून आमच्या या प्रचार मोहिमेला सहकार्य व्हावं, आमच्या या निवडणुकीला सहकार्य व्हावं म्हणून आपल्याला आमंत्रित केलंय.
आणि जे एन पी डीचे साडेपाच टक्के अजून मिळाले नाही, त्याच्यासाठी आपण प्रयत्न करतो. ते चौऱ्याऐंशी पासून अलिबाग सिडको पार्क उरणमधनं जातो. जे एन पी डी central गव्हर्नमेंटचं खाजगीकरण केलं आहे. ओ एन जी सी आहे, याचंही खाजगीकरण चाललं आहे.
एकंदरीत आपण बघितलं तर एक अतिशय चांगला चेहरा उद्धवजींनी या मतदारसंघासाठी संजोग वाघेरेंच्या रूपानं दिलेला आहे.
तिथल्या असणाऱ्या स्थानिकांच्या नोकऱ्या आता गेलेल्या आहेत, त्यांच्यासाठी प्रयत्न करा. सी एस एल फंडमधनं गावाला मदत करा म्हणावं.
अतिशय चांगला स्थानिक स्वराज्य संस्थेतला अनुभव, संघटनात्मक कामाचा पक्षाचा चांगला अनुभव आणि सर्वसामान्यांशी अगदी सहजगत्या सूर जुळवणारा एक अतिशय चांगला उमेदवार वाघेरेंच्या रूपानं या ठिकाणी आहे. आपण सारे साक्षीदार आहोत की या मतदारसंघाचे जे खासदार होते त्यांचा आणि या मतदारसंघातल्या सर्वसामान्य मतदारांच्या आयुष्याचा कुठेही ताळमेळ जुळताना आपण बघितलेला नाहीये.
बारणे परवा आला होता. उरणमधनं मिरवणूक काढली, दहा लोक नव्हती. नाशिक उरण युवाला नगरसेवक नाशिकचे. माझी तालुक्याची मिटिंग तिथं होती राष्ट्रवादीची परवाची.
जनहिताच्या कुठल्याही प्रश्नावर त्यांनी कधीही लोकांच्या सोबतीनं जाण्याचा निर्णय घेतलेला नाही आहे आणि म्हणून यावेळेस आम्ही दिलेला उमेदवार हा लोकाभिमुख आहे.
आणि आवऱ्याला सगळा गोंधळ एकमेकाच्या विरोधात जोरदार भाषण. माझ्या अंगाला हात मिळवला गेला बामण.
आपण बघतोय पनवेल उरणचा कर्जतचा हा परिसर केंद्र आणि राज्याच्या विविध प्रकल्पांच्या भूसंपादनानं त्रस्त आहे. खाजगी उद्योगपतींसाठी महसूल आणि पोलीस यंत्रणा जी चाकोरीवर असल्यासारखी राबते, त्यांच्या त्रासानं ही जनता त्रस्त आहे.
एअरपोर्टचा एक विषय आहे नवी नवी
मुंबई ऊर्जा असेल, नैना असेल, त्या ठिकाणी विरार कॉरिडॉर असेल, असे अनेक प्रकल्प येत आहेत. शेतकऱ्याच्या जमिनीला कवडी मोल भाव देऊन हे प्रकल्प पुढे रेटण्याचा प्रयत्न होतोय. ज्या जमिनींचं मूल्य अगदी ऐंशी लाख एक कोटी रुपये गुंठ्याला आहे, अशा जमिनी अतिशय कवडीमोल किमतीनं संपादित केल्या जात आहेत किंवा त्याच्यावर टाच आणली जाते. नैनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या किमान तीन पिढ्यांचं नुकसान या ठिकाणी शासन करतंय आणि या ठिकाणचा आमदार असेल, या ठिकाणचे खासदार असतील, कुणीही जनतेच्या हिताची भूमिका घ्यायला तयार नाही.
साहेबां साहेबांची सभेसाठी आठ तारीख परवा अलीगडला गेलो होतो ना मी, एकत्र बसलो होतो मी, जयंत पाटील, ते आम्ही बसलो होतो अर्ध्या.
उलट पक्षी या ठिकाणी आंबा पिकलेला आहे खाऊन घ्या अशा पद्धतीची वक्तव्य आमदार करतायत. जनतेला नेस्तनाबूत करणाऱ्या या प्रकल्पांच्या समर्थनार्थ आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहामध्ये खुलेआम समर्थनाच्या मेळावे लावले जात आहेत. या ठिकाणी प्रॉपर्टी टॅक्स सारखा जनतेच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे पनवेल महानगरपालिकेचा. जी मंडळी टॅक्स वसुलीला अडथळा करते किंवा त्याला विरोध करते त्यांच्यावर गुन्हे दाखल करा म्हणून प्रशांत ठाकूरांसारखा आमदार त्या ठिकाणी मागणी करतोय. या साऱ्या पार्श्वभूमीवर लोकप्रतिनिधी तर आहेत, पण लोकांच्या आयुष्याचा आणि यांचा कुठेही ताळमेळ जुळत नाही. अशा परिस्थितीमध्ये जनतेला या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या सुखदुःखांशी, आपल्या भावनांशी समरूप होणारा, आपल्या हिताचं रक्षण करणारा लोकप्रतिनिधी मिळवून देण्याच्या दृष्टीनं आम्ही मंडळी या ठिकाणी या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जातोय.
J N हा जे एन पी टी सेंट्रल गव्हर्नमेंटला खाजगीकरण केलं ना.
आतापर्यंत जो जो प्रचार करतो त्या ठिकाणी जनतेचा अतिशय चांगला प्रतिसाद आम्हा मंडळींना मिळतोय.
आपल्याकडं सहा पोर्ट आहेत सेंट्रलच्या अंडर, J N P T, D P World, N S I G T, Singapore port, सहा पोर्ट आणि बी उचलबंदीचं कांदला टर्मिनल सातवा पोर्ट आहे.
राज्य केंद्र सरकार, महाराष्ट्रातलं एकंदर राजकीय वातावरण या बाबतीत जनतेमध्ये प्रचंड नाराजी आहे आणि ती खुलेआम व्यक्त करताना नागरिक या ठिकाणी दिसत आहेत.
सात पोर्ट.
या साऱ्या प्रश्नांवर आमच्या एकंदर प्रचार यंत्रणेवर आपल्याशी संवाद साधावा म्हणून आम्ही मंडळीने आपल्याला आमंत्रित केलं. आपण मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहिलात. आपलं साऱ्यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आणि रीतसर या पत्रकार परिषदेची सुरुवात करतात करत असताना आमच्या सहकार्यांना आपल्याशी संवाद साधण्याची विनंती करतो.
या ठिकाणी सर्व पत्रकार बंधू भगिनींचा मी स्वागत करतो. आपल्या सर्वांचं स्वागत माननीय आमदार बाळा पाटील यांनी केलेलं आहे. पुन्हा एकदा मी आलेल्या सर्व पत्रकार बंधू भगिनींचं स्वागत करतो आणि त्याचप्रमाणे महाविकास आघाडीतील सर्व प्रमुख नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. प्रामुख्यानं या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्याचप्रमाणे शेतकरी कामगार पक्ष, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्रजी पवार साहेब गट, समाजवादी काँग्रेस, आम आदमी पार्टी व सर्व अंतर्गत संघटना, मित्रपक्ष या सर्वांचं स्वागत करतो. या ठिकाणी उपस्थित झालेत त्यांच्याबद्दल मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी त्यांचं स्वागत करतो. मावळ लोकसभा मतदारसंघाच्या बाबतीमध्ये गेल्या आपण जर बघितलं असेल तर या मावळ लोकसभा मतदारसंघ हा दोन जिल्ह्यामध्ये विभागलेला आहे. प्रामुख्यानं हा मतदारसंघ रायगड जिल्हा आणि पुणे जिल्हा या दोन मतदारसंघामध्ये हा मतदारसंघ विभागलेला आहे. पुणे जिल्ह्यामध्ये असणारे तीन मतदारसंघ जे पिंपरी, चिंचवड आणि मावळ असे येतात आणि रायगड जिल्ह्यामध्ये पनवेल, उरण आणि कर्जत खालापूर हे तीन मतदारसंघ या ठिकाणी येतात. आणि या मतदारसंघातील ज्या दहा वर्षापूर्वी काही मंडळींनी या बाबतीमध्ये आश्वासनं दिली होती, ती आश्वासनं कुठल्याच पद्धतीनं पूर्ण झाली नाही. त्याच्यामध्ये नैना प्रकल्प असेल, त्याचप्रमाणे या ठिकाणी जे एन पी टीचा विषय असेल, ओ एन जीचा विषय असेल, बी पी सी एलचा विषय असेल आणि या ठिकाणी असणाऱ्या जे विषय असणारं जे पोस्ट पोस्ट ऑफिससाठी असणारं, त्याचप्रमाणे खारघर येथील स्वतंत्र नोंदणी कार्यालय, पोस्ट ऑफिस, रेल्वे स्टेशन समस्या, सिडको च्या बाबतीतला जे काही विषय आहेत तिथले विषय, त्याचप्रमाणे पाण्याचा संदर्भातमध्ये पनवेल महानगरपालिकेमध्ये असणारा पाण्याचा विषय असेल, त्याचप्रमाणे सिडकोच्या जे काही जो भाग आपल्या पनवेल महानगरपालिकेमध्ये हस्तांतर केलेला आहे त्यातील लोकांच्या ज्या टॅक्सचा विषय असेल, अशा अनेक समस्या या ठिकाणी जैसे ते आहे. आपण जर पाहिलं तर पनवेल शहरासाठी लागणारं जे काही पाणी पुरवठा आहे, हा पाणी पुरवठा अनियमित पाणी पुरवठा आहे आणि स्वच्छतेच्या बाबतीमध्ये जर आपण बघितलं तर स्वच्छताही झालेली नाही. त्याचप्रमाणे ट्रॅफिकचा विषय असेल, तसंच सिडकोतील जे उरण भागातील असणारे सातशे एकर जागा ही लॉजिस्टिक पार्कसाठी आरक्षित करण्यात येणार आहे, तर त्याचा प्रश्न असेल, जमिनी हस्तांतर करण्यात आलेले आहेत आणि जे एन पी टीचे साडेबारा टक्केचे जे साडेबारा टक्केचा परतावा असेल या संदर्भातला असेल, त्याचप्रमाणे आपण जर बघितलं तर आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या बाबतीतला विषय असेल, स्वर्गीय बी बा पाटील यांचा नामकरणाचा विषय असेल, त्या जमिनी हस्तांतर केलेल्या आहेत त्यांचा परताव्याचा विषय असेल, अशा अनेक जे विषय आहेत हे विषय जैसे तेच आहेत. त्यामुळे आज आम्ही आपल्या माध्यमातून नागरिकांना या बाबतीमध्ये आश्वस्त करतो की हे सगळे विषय घेऊन येत्या काळामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून हे विषय सोडवण्याच्या दृष्टिकोनातून मी आणि आमचे महाविकास आघाडीतील सर्व नेते मंडळी यामध्ये सहभागी होतील आणि हे विषय जोपर्यंत सुटले जाणार नाही तोपर्यंत आमचा हा लढा असाच राहील, या निमित्तानं मी आपल्यासमोर सांगू इच्छितो. धन्यवाद. काही प्रश्न जर असतील तर आपण विचारलं तर.
चिन्ह सांगा, चिन्हाला प्रसिद्धी द्यायचं.
या माध्यमातून आम्ही गावभेटीचा दौरे चालू आहेत, दोन तीन दिवस झालेत. आम्ही गावभेटीमध्ये प्रत्येक गावामध्ये जाऊन, प्रत्येक वाड्या वस्तीमध्ये जाऊन चिन्हाचा प्रचार करतोय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आमच्या पक्षाला यावेळी जे चिन्ह मिळालेलं आहे ते मशाल आहे आणि मशालीच्या समोर बटन दाबून विजय करावं महाविकास आघाडीला, अशा पद्धतीच्या आम्ही आव्हान मतदार राजांना त्या ठिकाणी जाऊन करतोय. आम्ही प्रत्येक वाड्या वस्तीमध्ये, शहरामध्ये, ग्रामीण भागामध्ये आम्ही हा प्रचार दौरा चालू आहे.
बोला.
ग्रामीण भागामध्ये सुमारे पाच लाख मतदार आहे.
एक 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 जण, एक एक बोलतात पहिला.
या मी यांच्या बाबतीतलं
शहरी भागामध्ये सुमारे साडेपाच लाख मतदार आहे. त्या साडेपाच लाखामध्ये मतदानामध्ये आपल्या महाआघाडीला किती टक्के मतदान होऊ शकेल असं आपल्याला वाटतं?
नाही, याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर पनवेल भागातील जे मतदार राजा आहे हा सुज्ञ मतदार राजा आहे आणि निश्चित आम्हाला असं वाटतंय की पनवेल शहरामध्ये आणि पनवेल ग्रामीणमधनं महाविकास आघाडीला जास्तीत जास्त म्हणजे सत्तर ते पंच्याहत्तर टक्के मतदान मिळेल अशी खात्री आम्हाला आहे.
वाघेरे साहेब, यावर्षीची लोकसभेची जी निवडणूक आहे ही अतिशय महत्वाची आहे महाविकास आघाडीसाठी किंवा इंडिया आघाडीसाठी. आपण जी जी यादी वाचली ही राहिलेल्या कामांची असेल किंवा प्रलंबित कामांची असेल, ह्या निवडणुकीमध्ये जसं तुम्ही म्हणताय की आमची ही संविधानिक लढाई आहे, भाजपाला हरवण्याची लढाई, लोकशाहीची लढाई आहे, त्याचबरोबर विकासाचे कोणते नवीन मुद्दे तुम्ही घेऊन समोर येणार आहात किंवा लोकांना प्रभावित करणार आहात, याबद्दल कुठल्याही प्रचारामध्ये वाच्यता करत नाही आहे. काही मुद्दे जर सांगितलं तर त्याची स्पष्टता होईल.
नाही, याच्यामध्ये प्रामुख्यानं मी सुरुवातीला आपल्याला सांगितलं की हा जो भाग आहे हा भाग निसर्गरम्य भाग आहे आणि या भागामध्ये जर आपण बघितलं तर गडकिल्ले आहेत, लेण्या आहेत आणि धार्मिक स्थळं देखील या ठिकाणी आहेत आणि जे नॅचरल धबधबे या ठिकाणी आहेत, तर ह्याला त्या ठिकाणी कुठंतरी त्याचं संवर्धन करणं किंवा त्याच्यामध्ये त्या ठिकाणी दुरुस्ती करणं आणि त्या जागी सहजरित्या पर्यटकाला त्या ठिकाणी जाता येईल अशा पद्धतीच्या सुविधा, मग ते रस्ते असेल, लाईट असेल, पाणी असेल आणि त्याच्यामध्ये प्रामुख्यानं जर पर्यटक त्या भागामध्ये जर गेला तर तिथल्या ना स्थानिक लोकांना रोजगार मिळेल, तिथले जे स्थानिक व्यवसाय आहेत त्या व्यवसायांना चालना मिळेल, त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्याचप्रमाणे ज्या इंडस्ट्री या भागातनं जातात त्या इंडस्ट्रींना ज्या काही सुविधा देणं असेल आणि त्या इंडस्ट्रीला काही पाठबळ देण्याच्या दृष्टिकोनातून जे काही गव्हर्नमेंटचे, केंद्र शासनाचे जे काही स्कीम आहेत किंवा गव्हर्नमेंट केंद्र शासनाकडनं त्यांना जे काही गोष्टी देण्याच्यासाठी आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. त्यांना जर त्या सुविधा मिळाल्या आणि त्यांना जर ते पाठबळ मिळालं तर निश्चितच या भागातील नागरिकांना म्हणजे तरुणांना त्या ठिकाणी रोजगार मिळू शकेल. आणि ज्या पद्धतीनं आज जर बघितलं तर आपला हा शेतीप्रधान देश आहे आणि शेतीप्रधान देश असल्यामुळे या ठिकाणी आपण जर बघितलं तर केंद्र शासनाच्या ज्या काही योजना आहेत, म्हणजे आपण जर बघितलं तर शेतकऱ्यांना एक जोडधंदा की ज्या जोडधंद्यातनं म्हणजे आपण इकडं जर बघितलं तर भात शेती आणि आंब्याची शेती याशिवाय दुसरी शेती आपल्याला या ठिकाणी मिळत नाही आणि या ठिकाणी त्या शेतकऱ्याला जोडधंदा कशा पद्धतीनं मिळेल, केंद्र शासनाच्या ज्या नवीन योजना आहेत त्या योजनेत कसं त्या शेतकरी बसेल आणि त्याला त्या ठिकाणी कशा पद्धतीने मदत होईल या दृष्टिकोनातून आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. तसंच या ठिकाणच्या ज्या काही रेल्वे ज्या लोकल गाड्या आहेत, ज्या लोकल गाड्यांच्या फेऱ्या कमी झालेल्या आहेत त्या वाढवण्यासाठी आणि जे रेल्वे स्टेशन आहे ते रेल्वे स्टेशन त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं त्याची दुरुस्ती करून त्या ठिकाणचं रेल्वे स्टेशन चांगल्या पद्धतीनं कसं होईल आणि नागरिक त्या ठिकाणी त्यांना नागरी सुविधा कशा पद्धतीनं उपलब्ध करता येईल या बाबतीमध्ये आम्ही प्रयत्न करणार आहोत. दुसऱ्या लांब पल्ल्याच्या ज्या गाड्या या ठिकाणी थांबत होत्या त्या पुन्हा थांबण्याच्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. ज्येष्ठ नागरिकांसाठी ज्या केंद्र शासनाच्या ज्या योजना आहेत त्या योजना आता काही प्रमाणामध्ये बंद पडलेल्या आहेत. म्हणजे जर तुम्ही पाहिलं असेल तर रेल्वेचे जे हाफ तिकीट आहे त्याचंही आता केंद्र शासनाच्या माध्यमातून ते जे होतं ते ते काही प्रमाणात बंद झालेलं आहे आणि ज्येष्ठ नागरिकांना त्या ठिकाणी सुविधा म्हणजे तिथं त्यांना बसण्यासाठी वेगळी व्यवस्था करणं किंवा ज्येष्ठ नागरिकांना त्या ठिकाणी आरामदायासाठी एक चांगली बसण्याची व्यवस्था करणं आणि अशा वेगवेगळ्या पद्धतीनं आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आणि अशा अनेक ज्या गोष्टी आम्हाला ज्या ज्या भागामध्ये आम्ही जातो त्या तिथल्या नागरिकांनी काही आम्हाला सुचवलेल्या ज्या गोष्टी आहेत ह्या त्या आम्ही आमच्या मॅनिफेस्टोमध्ये घेऊन त्या इथून पुढच्या काळामध्ये त्या पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
साहेब, मावळमध्ये लोक महाविकास आघाडी आणि महायुती यांची जरी लढत असली तरी दोन्ही उमेदवार हे दोन शिवसेनेचे आहेत. अशा वेळेमध्ये मशाल जर लोकांपर्यंत पोहोचली नाही, कारण मोठ्या पद्धतीनं शिवसेना आणि धनुष्यबाण असा प्रचार ज्या पद्धतीने सुरू आहे याचा दगाफटका जर प्रचार चुकला तर होईल असं तुम्हाला वाटत नाही का?
नाही, आता तुम्ही जर बघितलं असेल तर म्हणजे शेकाप आमचा मित्रपक्ष आहे, तर दरवेळेस ह्यांचं चिन्ह बदलत होतं, तरी नागरिक शेकापाला मतदान करतात. तसंच आपण जर आत्ता बघितलं असेल की मागच्या पाच सहा महिन्यापूर्वी शिवसेनेच्या वतीनं आमच्या आमदारकीचं इलेक्शन झालं, तर त्यामध्ये देखील मशाल चिन्ह आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्यात यशस्वी राहिलो आणि त्या ठिकाणी आमचं आमदारकीचं सीट निवडून आले. तर आम्ही नागरिकांपर्यंत मशाल पोहोचवण्याचं काम नेहमी करतो आणि आम्ही आमच्या प्रचारामध्ये मशालीच्या बाबतीमध्ये आम्ही सांगतो, कारण की मशाल हे चिन्ह ओरिजिनल शिवसेनेचं मशाल चिन्ह आहे. कारण की ज्यावेळेस स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी जो पक्ष स्थापन केला शिवसेना, आणि शिवसेना स्थापन झाल्यानंतर जे पहिलं चिन्ह आमच्या पक्षाला जे मिळालं होतं ते मशाल होतं आणि त्यामुळं आमच्या शिवसैनिक आणि मतदार राजा हे विसरलेलं नाही आणि पुन्हा एकदा ओरिजिनल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला मशाल हे चिन्ह मिळालेलं आहे. त्यामुळं आम्ही लोकांपर्यंत मशाल चिन्ह पोहोचवतोय आणि आम्हाला खात्री आहे यामध्ये मतदार राजा निश्चितच आम्हाला कौल देईल.
वाघेरे साहेब, परवा एका लग्नामध्ये अजितदादांची आणि तुमची भेट झाली, तर अजितदादांनी तुम्हाला एक अंगवस्त्र दिला का? कारण त्याचे जुने सहकारी होते.
नाही, आपल्या देशाची किंवा आपल्या राज्याची जी परंपरा आहे, आपण छत्रपती शिवाजी महाराजांपासून तर आत्तापर्यंत माननीय स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब असतील किंवा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे असतील, या सर्व नेते मंडळी असतील किंवा छत्रपती शिवाजी महाराज असतील, तर समोर जरी कोणी जरी आला तरी त्याच्या ज्याच्याबद्दलचं आपल्याला प्रेम असतं किंवा त्या माणसाबद्दलचा आपला जो आदर आहे, आपल्यापेक्षा जर मोठा माणूस असेल वयाने तर त्याला सुद्धा आपण पाया पडून त्यांचं नमस्कार करून त्यांचा आशीर्वाद घेत असतो. आणि अशा पद्धतीनं मी गेल्या तीस वर्ष दादांबरोबर काम केलं आणि मी ज्यावेळेस माणूस समोर आल्यानंतर एकमेकाला ओळखतोच, असं म्हणजे काही मंडळी ओळखत नाही हे दुर्दैव आहे, परंतु दादांनी पण मला ओळख दिली, मग मी सुद्धा दादांना ओळख देऊन मी त्यांचा आशीर्वाद घेतो.
गेले दोन दिवस आपण ग्रामीण भागात फिरतात, ग्रामीण भागात आपला प्रतिसाद कसा मिळतो आणि घराघरात मशाल आपली पोहोचते?
ग्रामीण भागामध्ये ज्यावेळेस आम्ही फिरतो ना तर अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद होतो आणि जे जुने शिवसैनिक आहेत किंवा ज्यांनी शिवसेना स्थापनेपासून काम केलेले आहे अशी लोक स्वतःहून पुढे येऊन त्या ठिकाणी स्वागत करतात आणि जे तरुण मित्र मुलं आहेत हे सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी स्वागत करतात. महिला भगिनी ज्या आहेत आमच्या माता भगिनी ते देखील चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी औक्षण करण्यासाठी पुढे येतात. आणि मी म्हणजे जो ज्या पद्धतीनं या ठिकाणी जी गद्दारी झालेली आहे आणि गद्दारांच्या बद्दलचं जी मनामध्ये असणारी जी चीड आहे ही त्या ठिकाणून दिसून येते आणि आपल्याला यावेळेस गद्दारांना काढायचंय आणि तुम्हाला कसल्या परिस्थितीमध्ये आम्ही मशालीच्या समोर बटन दाबून आम्ही तुम्हाला निवडून देऊ अशा पद्धतीची भूमिका लेडीज म्हणजे महिला माता भगिनींकडनं आणि जे ज्येष्ठ शिवसैनिक आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, जे सांप्रदायिक क्षेत्रामध्ये सुद्धा काम करणारे अनेक मान्यवर त्या ठिकाणी आहेत, तर त्यांचं देखील आपल्याला एक चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद त्या ठिकाणी मिळत असतो. त्यामुळं मला असं वाटतं की अतिशय चांगलं वातावरण आहे आणि यामुळे निश्चितच महाविकास आघाडीचं हे सीट येईल असं माझी खात्री आहे.
ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक या संघाचे उमेदवार शिवाजीराव जाधव यांना चंद्रशेखर पाटील, शेतकरी कामगार पक्षाचे नेते, आणि प्रकाश पाटील यांनी जाहीर पाठिंबा एका पत्रकार परिषदेत दिलेला आहे. याबाबत शेतकरी कामगार पक्षाची काय भूमिका असेल?
शेतकरी कामगार पक्षाची भूमिका कायम स्पष्ट राहिलेली आहे आणि आजही स्पष्ट आहे. पनवेल उरणात आम्ही लिडिंगला राहून काम करतोय, त्याच्यामुळे ज्या कोणी तुम्ही सांगताय केलंय त्यांना बोलवून आम्ही समज देऊ आणि अन्यथा त्यांच्यावर कारवाई करू.
बाळूशेठ, महाविकास आघाडीचा उमेदवार जरी असला शिवसेनेचा, एक प्रश्न महत्वाचे आता थांबा जरा. तर अशा वेळेस शिवसेनेचा उमेदवार जरी असला तरी ही मोठी भिस्त काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शेतकरी कामगार पक्षावरती आहे.
स्वतः पक्षात आला म्हणून माहिती आहे.
तर एकूणच महाविकास आघाडीच्या उमेदवारांना विजयी करण्यासाठी महेंद्र शेठ, एकूणच उरणमधून आपली काय साधारणतः भूमिका आहे? महेंद्र शेठ बोलले तर बरं होईल जास्त.
पाय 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 पाय.
पाय पाय पाय.
याच्यात निवडणूक जी आज देशासाठी होत आहे, मोदी सरकार विरुद्ध भारतीय जनता जी जनतेला त्यांनी फसवणूक ही दहा वर्षामध्ये केली, त्याच्यात प्रचंड चीड आहे. जसं त्यांनी सांगितलं दोन कोटी रोजगार देतो, आज आपण उरणमध्ये सांगितलं का डीपीटी त्यांनी जो आणला डायरेक्ट पोर्ट डिलिव्हरी, तर पंधरा ते वीस हजार लोकांचा रोजगार आमचा गेलेला आहे. अनेक गोडाऊन बंद झाले, ज्यांच्या जमिनी घेतल्या आणि ज्या गोडाऊनमध्ये ते पंचवीस तीस वर्षे काम करतात अशा लोकांना अचानक गोडाऊन बंद झाल्यामुळे घरी जावं लागलं. तर प्रचंड चीड आहे. जसं उरणमध्ये विमानतळाचा प्रश्न, प्राईम मिनिस्टर येऊन सभा घेतली पण डी बी पाटलांचं नाव त्यांनी जाहीर नाही केलेलं आहे. त्यामुळे अनेक प्रश्न आहेत. महागाईचा मुद्दा आहे. त्यांनी जे सांगितलं होतं का चारशेचा सिलेंडर पन्नास रुपयावर आणू, तो अकराशे रुपये का झाला. पेट्रोल डिझेल पन्नास रुपयाचा दहा रुपयावर येणार होता, तो का शंभरच्या पुढे गेला. पण अनेक प्रश्न आहेत आणि ते आता जो लोकांमध्ये जी चीड आहे ती सरकारविरुद्ध आहे. आम्ही सगळे जर लिडिंगला असलो तर जनतेने आता पुढाकार घेतलाय, मोदीला यावेळेला हद्दपार करायचा आहे. तर उरणमध्ये लीडमध्ये मागच्या वेळी आम्ही पाच पॉवर असताना बरोबर केली होती, यावेळेला शिवसेना बरोबर आहे. आम्ही त्याला पन्नास हजारचा लीड आम्ही उरणमध्ये द्यायचा आम्ही त्याला जाहीर केला आहे.
देशातील देशातील राज देशातील राजकीय तरतुदी मतदार पाहत आहे.
भविष्यात पुन्हा उद्धव साहेब बीजेपीला समर्थन नाही करतील याची काय शाश्वती, म्हणून हा मतदारांचा सवाल खोपोली, खालापूर, कर्जतमध्ये विचारण्यात येत आहे.
नाही, याच्यामध्ये तुम्ही जर पाहिलं असेल तर आदरणीय उद्धव साहेबांनी ज्या पद्धतीची भूमिका घेतलेली आहे, जी भाजपच्या विरुद्ध अगदी म्हणजे भूमिका स्पष्ट आहे आणि लोकांच्या मतामध्ये किंवा लोकांना खात्री आहे की आदरणीय उद्धव साहेब यावेळेस भाजप तडीपार करणार हे लोकांनीच सांगितलेलं आहे. आणि हे जर तुम्ही बघितलं तर ही इलेक्शन मावळ लोकसभा मतदारसंघाची किंबहुना राज्यातली देशातली लोकांनी हातामध्ये घेतलेली आहे. लोकांना माहिती आहे की ह्याच्यामध्ये जर हे इलेक्शनमध्ये पुन्हा भाजप जर आलं तर परत आपल्याला इलेक्शन हा विषय राहणार नाही आणि त्या दृष्टिकोनातून लोकांनी इलेक्शन हातात घेतलेली आहे. त्यामुळं मला खात्री आहे की आदरणीय उद्धव साहेब आणि आमच्या पक्षाचे प्रमुख आदरणीय उद्धव साहेब हे कधीच भाजप बरोबर जाणार नाही याची खात्री मला आहे.
दोन प्रश्न आहेत. पहिला उमेदवारांना प्रश्न आहे की लोकसभेची निवडणूक आहे, लोकसभेमध्ये जो जातो या देशाचं भवितव्य बघण्यासाठी आणि देशाच्या हितासाठी ज्या काही चांगल्या पॉलिसी असतात ते तिथे सांगण्यासाठी जातो. तर याच्यामध्ये आपण आपल्या जाहीरनाम्यामध्ये किंवा आपण जाहीरनामा बनवला आहे त्याच्यामध्ये या मावळ मतदारसंघामध्ये असे कुठले केंद्राचे किंवा देशाचं त्याच्यातून चांगलं नाव लौकिक होईल असे कुठले प्रश्न किंवा मुद्दे आपण घेऊन जाणार आहात का, ते एक केलं का? आणि दुसरा प्रश्न माझा प्रकल्प दिबा पाटील प्रकल्पग्रस्त संघर्ष समिती आहे त्यांच्या अध्यक्षांना आहे की आपण इकडे दिबा पाटलांचं नाव द्यायला इथे पोटतिडकीने आंदोलन करतायत, पण तिथे त्यांचे सुपुत्र जे आहेत ते महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी जुंपलेले आहेत. मग तरी देखील आपली रास्त भूमिका आहे का की आम्हाला दिबा पाटलांना मंत्रिपद लागलंच पाहिजे?
होय सांगा.
नाही, याच्यामध्ये प्रामुख्यानं ज्या केंद्र शासनाचे ज्या जो निधी असतो तो प्रामुख्यानं मी जसा अगोदर तुम्हाला उल्लेख केला की ज्या आपल्या या मतदारसंघामध्ये गडकिल्ले, लेण्या किंवा धार्मिक स्थळं, त्याचप्रमाणे या ठिकाणी नॅचरल आपल्याकडं जे फ्लो आहे आणि जे म्हणजे पर्यटक या ठिकाणी जास्तीत जास्त येतात आणि त्याला चालना देण्यासाठी ज्या काही केंद्र शासनाच्या बऱ्याचशा स्कीम आहेत की त्या स्कीमच्या अंतर्गत, आणि जर तुम्ही बघितलं तर या मतदारसंघामध्ये तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर महाराजांच्या पालख्या या मतदारसंघातनं जातात आणि तो पालखी महामार्ग आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी तुकाराम महाराजांचं जे वैकुंठ गमनाचा जो एरिया आहे, त्याचप्रमाणे भंडारा डोंगर या ठिकाणी तुकाराम महाराजांचे ज्या तुकाराम महाराजांनी जिथं गाथा लिहिलेली आहे त्या ठिकाणी आणि अशा अनेक मोरया गोसावी जे मंदिर आहे की जे तीर्थक्षेत्र म्हणून त्या ठिकाणी घोषित करून त्या भागामध्ये असणारे जे नागरिक आहेत त्यांना नागरिक सुविधा कशा पद्धतीनं केंद्र शासनाच्या फंडातनं मिळतील यासाठी आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहोत.
विमानतळाच्या नावाचा होय सांगा तिथे. वास्तविक बाबतीत काय त्यांचे जरी काम करत असेल तर आमची भावना आहे की आमचा प्रयत्न आहे की आंतरराष्ट्रीय विमानतळास दिबा पाटलांचं नाव दिलं पाहिजे आणि ती कायम
सर, एक मिनिट, एक मिनिट. जरी अतुल पाटील दिबा पाटलांचे चिरंजीव त्यांचं काम करत असले तरी दिबा पाटलांच्या विमानतळाला नाव देण्यासाठी आम्ही महत्त्वाची भूमिका घेतली होती. मान्य शिवसेना प्रमुखांचं नाव असताना मान्य उद्धव साहेबांना जाऊन आम्ही विनंती केली का प्रकल्पग्रस्तांचा प्रश्न आहे, स्थानिकांचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. ज्या दिबा पाटील साहेबांनी जो आम्हाला स्थानिकांना प्रकल्पग्रस्तांना न्याय दिलेला आहे तो योग्य न्याय आहे आणि त्याचा मोबदला सर्व शेतकऱ्यांना मिळाला, म्हणून दिबा पाटलांचं नाव साहेब आपण विमानतळाला द्यावं, मान्य शिवसेना प्रमुखांचं नाव मागे घ्यावं आणि त्याप्रमाणे सर्व महाविकास आघाडीच्या इथे बसलेल्या पदाधिकाऱ्यांना उद्धव साहेबांनी बोलवलं आणि सांगितलं का मान्य शिवसेना प्रमुखांचं नाव मी विमानतळाला मानून दिबा पाटील साहेबांना प्राधान्य देतो का त्या विमानतळाला दिबा पाटलांचं नाव द्यावा. एवढ्यावर उद्धव साहेब न थांबता दुसऱ्या दिवशी कॅबिनेटमध्ये निर्णय घेतला आणि ठराव पास केला का नवीन मुंबई विमानतळाला दिबा पाटलांचं नाव दिला. महेंद्र घरत आम्ही सगळी मंडळी धासाईला जाऊन सोडलं. म्हणून आमची भूमिका आहे, आम्ही लढत होतो बाळासाहेबांचं तो नाव घेऊन दिबा पाटलांचीच भूमिका आमच्या आज कायम राहणार आहे का दिबा पाटलांचं नाव या विमानतळाला दिल्याशिवाय आम्ही मंडळी स्वस्थ बसणार नाही. त्यासाठी आम्ही या खासदारांना दिल्लीत पाठवत होतो, तिथे दोन दोन मंत्री असताना ते काय झालं नाही, तीन तीन आमदार असताना काय झालं नाही आणि ते काम आम्ही या माध्यमातून माधव पाटील आम्ही करणार आहोत. ही चौथी निवडणूक आहे खासदारकीची. मावळ मतदारसंघ झाल्यापासून मान्य शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादाने मावळ वेगळा झाल्यानंतर एकदा मान्य उद्धव साहेब ठाकरे पक्षाचे गजानन बाबर निवडून आले, नंतर दोनदा आले, चौथ्यांदाही महाविकास आघाडी संजोग वाघेरे पाटलांना विजयी केल्याशिवाय गप्प बसणार नाही, एवढंच बोलतो. सर्वांना धन्यवाद देतो.